प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये म्हणजे प्रत्येक माणसाच्या भाग्यामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या घडणारच असतात. म्हणजे भाग्य कुणीही पुसू शकत नाही, कुणीच नाही. करोडो रुपये जरी ओतले तरी घडणाऱ्या घटना ह्या घडत्यातच. आणि त्या कशा घडत्यात हे जाणण्यासाठी आमची एक सुंदर अशी गोष्ट आपण आपण ऐकणार आहोत. एक हुशार ब्राह्मण आणि यमदूताची ही सुंदर अशी गोष्ट आहे, त्यासाठी नक्की आपण ऐका, कारण जीवन जगण्यासाठी सुंदर असे या ठिकाणी या गोष्टीतून आपल्याला विचार मिळणार आहेत. काही घटना आपल्या आयुष्यात घडतात त्यावेळेला आपण फार नाराज होतो, दुःखी होतो आणि त्यामुळे आमची ही गोष्ट ऐकून आपण दुःखी होणार नाही. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपल्या नशिबात लिहिलंय ना ते कधीच पुसता येत नाही, कधीच. काही करा पुसताच येत नाही. हा सगळा नियतीचा डाव आहे हो. सुंदर अशी कथा आहे की एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत असतो, फार हुशार पंडित असतो आणि हा पंडित लहानपणी आपल्या मामाच्या गावाला शिकायला असतो. मामाचं गाव फार दूर असतं आणि त्या गावामध्ये लहानपणीचा त्याचा एक मित्र असतो. आणि हा जो मित्र आहे हा मोका असतो, त्याला बोलता येत नाही आणि एका पायानं लंगडा असतो, चालता येत नाही. ब्राह्मणाला त्या मित्राचं ध्यान झालं. ब्राह्मणाचं सुद्धा वय झालेलं होतं, पन्नासच्या पुढून ब्राह्मण होता. आणि त्यानं विचार केला की माझ्या मित्राला एकदा तरी जाऊन भेटावं, म्हणून तो आपल्या मित्राची भेट घ्यायला आपल्या गावातून चालत निघाला. ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर एक व्यक्ती त्याला रस्त्यामध्ये भेटली. ती म्हटली, चला तुम्ही जिकडं चाललाय त्या दिशेने मी बी चाललोय. ब्राह्मण म्हणला चला. दोघेही चालू लागले. आता ब्राह्मणाला वाटलं बरं झालं मला एक साथीदार भेटला रस्त्यानं चालताना, हा जो प्रवास आहे तो बोलता बोलता निघून जाईल पटकन. थोडंसं अंतर पुढे गेल्यानंतर ब्राह्मणाने विचारलं, तुमचं नाव काय? गाव विचारलं नाही, फक्त नाव विचारलं. त्या व्यक्तीने सांगितलं नाव महाकाल. आता ब्राह्मणाला हे नाव फार विचित्र वाटलं, महाकाल. परंतु तरी सुद्धा ब्राह्मण काही म्हणला नाही. दोघेही चालत चालले होते. रस्त्यानं जाताना छोटी मोठी गावं लागत होती, कारण या ब्राह्मणाच्या मित्राचं गाव फार लांब होतं, भरपूर गावं होती मध्ये मागे. पुढं गेल्यानंतर एक गाव लागलं आणि त्या ठिकाणी हा महाकाल त्या ब्राह्मणाला म्हणाला, तू थोडंसं अंतर गावातून पुढे चालत जा, माझं या गावामध्ये थोडंसं काम आहे, मी तुला पुढे भेटेल. आता ब्राह्मणानं मान हलवल्याने ब्राह्मण आपला पुढे चालू लागला आणि हा महाकाल त्या गावात गेला. गावातून ब्राह्मण जाताना त्या ब्राह्मणाच्या कानावरती खबर आली की एका म्हशीने एका व्यक्तीला धडक दिल्यानं ठार मारलं, तो ठा व्यक्तीच ठार मेला. आणि थोड्या वेळामध्ये महाकाल त्या गावातून बाहेर आला आणि ब्राह्मणाला पुढे रस्त्याला आडवा भेटला. दोघेही समोर आपले त्या मार्गानं चालत होते. पुढं चालता चालता छोट्या मोठ्या वाड्या लागत होत्या आणि पुढे एक त्या ठिकाणी परत गाव लागलं. सुंदर असं रस्त्याच्या कडला ब्राह्मणाला मंदिर दिसलं.
कारण रात्र होण्याची वेळ आली होती, दिवस मावळायला लागला होता. आणि ब्राह्मणाला वाटलं आता दिवसभर आपण चालून कंटाळलोय, या मंदिरामध्ये आजची रात्र घालवावी, आराम करावा या ठिकाणी, आपल्याकडे भाकरी जवळ त्या खाव्यात आणि या ठिकाणी झोपावं. आता हे सगळं महाकालला ब्राह्मण सांगत होतं की आपण इथेच मुक्काम करू. त्याचवेळी महाकाल म्हणाला की हे ब्राह्मण देवता, तुम्ही जेवण करा आणि आरामशीर झोपा. या गावामध्ये मला एका माणसाला एक वस्तू द्यायची, मी ती वस्तू देऊन परत माघारी येतो आणि नंतर जेवण करेन, मला थोडंसं ठेवा. आता ब्राह्मण हा म्हणला आणि महाकाल त्या ठिकाणी निघून गेला त्या गावामध्ये. महाकाल त्या गावामध्ये पोचताच त्या वेळेतच त्या गावातून धूर निघायला लागला जोरात. आणि थोड्याच वेळात गावामध्ये मोठी आग भडकली, अनेक घरं पेटली गावात. महाकाल परत माघारी आला आणि त्या ठिकाणी झोपी गेला जेवण करून. सकाळच्या पारी लवकर दोघंही उठली आणि परत पुढे प्रवास त्या ठिकाणी चालू झाला. आता प्रवास पुढे चालू झाल्यानंतर छोट्या मोठ्या वाड्या लागत होत्या, दोघंही गप्पा मारत चाललेली होती. पुढे एक गाव लागलं. आता गाव लागल्याबरोबर हा महाकाल त्या ठिकाणी ब्राह्मणाला म्हणाला, ब्राह्मण देवता, माझं या गावामध्ये जरा काम आहे, मी माझं काम करून येतो आणि पुढं तुम्हाला भेटतोच मी. परंतु ब्राह्मणाच्या मनामध्ये विचार आला की ज्या गावामध्ये हा महाकाल जातोय त्या ठिकाणी वाईट घटना घडते, ती काहीतरी गोड बंगाले. आता ब्राह्मणाला हे सगळं कळालं, कारण हुशार होता पंडित. त्यानं विचार केला की आता पुढं जायचंच नाही, महाकाल ह्या गावातून परत माघारी येतो इथंच थांबायचं. महाकाल त्या गावामध्ये आत गेला आणि थोड्याच वेळामध्ये लोकांचा आवाज येऊ लागला की एका व्यक्तीला काळा सर्प चावला आणि तो व्यक्ती ठार झाला. आणि महाकाल लगेच पुढे आला, ब्राह्मणाला भेटला. परंतु ब्राह्मणाच्या मनामध्ये जे शंका निर्माण झाली की ज्या ठिकाणी हा महाकाल जाईल त्या ठिकाणी वाईट वाईट घटना घडते. म्हणून त्या ठिकाणी महाकालला ब्राह्मण म्हणाला की हे महाकाल, तू ज्या गावामध्ये जातोय त्या ठिकाणी वाईट घटनाच घडते. मशीन एका ठिकाणी मारले, एका ठिकाणी आग लागली, आता या ठिकाणी सर्प चावून व्यक्ती मृत्युमुखी पडलाय, तू कोण आहेस मला खरं सांग. महाकाल त्या ठिकाणी म्हणाला की हे पंडित, तू हुशार पंडित आहेस आणि तू हुशार पंडित आहे म्हणून तर मी तुझ्याबरोबर चाल चालत हा प्रवास करतोय, परंतु हुशार पंडित असल्यामुळे तुला हे माहीत पाहिजे की मी कोण आहे. आता ब्राह्मण सुद्धा चालाक होता. ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाला की हे महाकाल, माझ्या मनामध्ये शंका आहे फक्त, आणि ती तुमच्या तोंडून तुम्ही कोण आहात सांगावी ही माझी इच्छा आहे. ठीक आहे महाकाल, ठीक आहे. म्हणून महाकालनी त्यांनी सांगितले की हे ब्राह्मण देवता, मी यमाचा दूत आहे महाकाल. यमदेवतेच्या आज्ञावरून ज्या ज्या गावामध्ये माणसाचं आयुष्य संपलेलं आहे त्या आत्म्याला मी घेऊन जायला आलो आहे आणि या घटना म्हणजे हे फक्त निमित्त आहे. आता असं सगळं सांगितल्यानंतर हा ब्राह्मण घाबरला आणि पुढे तो दोघेही चालू लागली. परंतु ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर आता महाकाल म्हणजे यमदूत, ब्राह्मणाच्या मनामध्ये उत्सुकता झाली आणि ब्राह्मणानं त्या ठिकाणी महाकालला विचारलं की हे महाकाल, आताचे पाठीमागचे झालेले मृत्यू मी पाहिले, परंतु आता होणारा पुढचा मृत्यू कोणाचा आहे ते तू खरं सांग आणि मगच मला खरी त्याची प्रचिती येईल की तू महाकाल आहेस. आता असं सांगितल्याबरोबर महाकाल जागेवरतीच थांबला.
आणि महाकालने त्या ठिकाणी सांगितलं की हे ब्राह्मण देवता, तुझी जी इच्छा आहे शेवटची की तुझ्या मित्राला भेटण्याची, तुझा आवडता मित्र आहे आणि त्या मित्राला तुझी भेटाय चाललाय, त्या मित्राचा मृत्यू हा पुढचा आहे. आता तुझ्या मित्राचाच मृत्यू होणार आहे आणि विशेष म्हणजे त्या मित्राच्या मृत्यूचं कारण तू होणार आहे. आता असं सांगितल्यानंतर ह्या ब्राह्मणाला घाम फुटला, घाबरला ब्राह्मण आणि मनातल्या मनात विचार करू लागला की माझी शेवटची इच्छा होती की माझ्या मित्राला भेटायची, लहानपणाचा मित्र होता, मित्राच्या गावात जर मी गेलो आणि मित्राचा जर मृत्यू झाला आणि त्याला कारण जर मी असेल तर सगळ्यात मोठं दुःख मला हे की माझ्या जाण्यानं माझ्या मित्राचा मृत्यू व्हावा, म्हणून मी आता मित्राकडे जाणारच नाही असं त्यानं ठरवलं. या ठिकाणी हा ब्राह्मण मनातली मनात बोलत होता. आता समोर महाकाल, महाकालने हे सगळं मनातली ओळखलं. महाकाल या ब्राह्मणाला म्हणाला की हे ब्राह्मण देवता, तू जो विचार करतोय तुझ्या मनामध्ये की तुझ्या मित्राच्या मृत्यूचं कारण तू होणार नाही, तू जाणारच नाही म्हणून, ध्यान देऊन ऐक तू ब्राह्मण देवता, हा नियतीचा खेळ आहे, ही होणी आहे, होणारच. तुझ्या मित्राचा मृत्यू होणार आणि तूच कारण त्याला होणार. तू माघारी गेला तरी तूच कारण होणार. तुझ्या नशिबातलं तू पुसू शकत नाही. त्या ब्राह्मणाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, परंतु ब्राह्मणानं निश्चय केला होता की आता माघारी जायचं, मित्राला भेटायचं जावायचं नाही. ब्राह्मण सरळ मार्गाने चालला, तो मागे वळला आणि परत आपल्या गावाच्या दिशेने तो ब्राह्मण चालू लागला. काही पावलं गेल्यानंतर त्या ब्राह्मणानं परत माघारी आपल्या मित्राच्या गावाकडे वळून पाहिलं तर काय, तो ब्राह्मणाचा मित्र लंगडत पळत होता. कारण ब्राह्मणाचा जो मित्र होता तो मुका होता, एका पायानं लंगडा होता आणि त्याचंही वय झालेलं होतं, त्यामुळे तो जास्त पळू शकत नव्हता. जवळ अंतर आलेला होता आणि त्या ब्राह्मणाला वाटत होतं त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद जवळजवळ आला आणि तो ब्राह्मणाचा मित्र जवळ आल्यानंतर या ब्राह्मणाच्या जवळ येऊन पडला. त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. ब्राह्मण मोठमोठ्यानं रडत होता. महाकाल म्हणाला, हे ब्राह्मण देवता, तुझा मित्र मुका होता, तो एका पायानं पांगळा होता, तू ज्या वेळेला चाललेला होता त्यावेळेला तुझ्या पाठीमागं तो कित्येक वेळ तो चालत होता तुझ्या गावाकडून आधीच भेटण्यासाठी तुला, त्यामुळे तो कंटाळून गेलेला होता, त्याचं वय झालेलं होतं आणि त्याला हृदयविकाराचा झटका आला, हे निमित्त आहे आणि त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला. काळाला थांबवू शकत नाही कोणी. महाकालने सांगितलं, घडणाऱ्या घटना ह्या घडणारच, तू काही कर, घडणारच. एवढंच नाही तर त्या ठिकाणी या ब्राह्मणानं विचारलं, ब्राह्मणाला पुरं कळालं होतं की हा महाकाल आहे, पुढचा मृत्यू कोणाचा? ब्राह्मणाने विचारलं की आता सगळे मृत्यू पाहिले, ह्या घटनेप्रमाणे घडतायत घटना, परंतु माझा मृत्यू कसा होईल ते तू सांग.
आता ब्राह्मणाला सुद्धा उत्सुकता वाटली होती आणि त्यावेळी या महाकालनं सांगितलं की हे ब्राह्मण देवता, तुझा मृत्यू शेजारच्या राज्यामध्ये फाशी घ्यावी लागल तुला आणि त्यातून तुझा मृत्यू होईल. आता हे सगळं अजब ऐकल्यानंतर ब्राह्मण अक्षरशः रडू लागला आणि त्याला उत्सुकता होती की काळाची गती मला थांबवता येते काय. आणि महाकाल त्या ठिकाणी सांगून निघून गेला आणि त्या ठिकाणी आपल्या ह्या ज्या ब्राह्मणाने आपल्या मित्राचं सगळं क्रियाकर्म केलं. त्यानं विचार केला की आता माझा मृत्यू तर फाशी लागून होणार आहे शेजारच्या राज्यात, जर वाचायचं असेल तर मी आता उपाय म्हणून राजाकडे जावं. तो आपल्या राजाकडे गेला, राजाला घडलेली सगळी हकीकत सांगितली. विशेष म्हणजे महाकालनी सांगितलं होतं की आजपासून सहा महिन्यांनी याच दिवशी, ज्या दिवशी तुझ्या मित्राचा मृत्यू झालाय त्याच दिवशी तुझा मृत्यू होणार आहे आणि ती बी फाशी लागून. आता हे सगळं आपल्या राजाला सांगितलं, कारण ब्राह्मण हुशार होता आणि राजालाही माहीत होतं, म्हणून या ब्राह्मणाला वाचवण्यासाठी राजानं प्रयत्न चालू केला. आपल्याच राजवाड्यात सुंदर अशी एक खोली या ब्राह्मणासाठी बनवली, महाल, सुंदर अशी महालात खोली बनवली. ब्राह्मण त्या ठिकाणी आनंदानं राहू लागला. सगळ्या शिपायांना सांगितलं की या ब्राह्मणावरती ध्यान ठेवायचं, म्हणजे याला कुठलाही धोका झाला नाही पाहिजे, कारण राज्याच्या बाहेर मृत्यू होणार होता, पण ब्राह्मणाला बाहेरच लावायचं नाही, सहा महिने मग मृत्यू कसा होतोय ते पाहायचं, हे राजानं ठरवलं त्या ठिकाणी. आणि ब्राह्मणालाही आनंद झाला. दिवसामागून दिवस चालले होते आणि थोडेसे सहा महिन्याला दिवस बाकी होते. आणि अचानक रात्रीचं या ब्राह्मणाला चालण्याचं वेळ होतं बघा, झोपेत चालण्याचं. ब्राह्मण अचानक उठला आणि झोपेत चालत चालत घोड्याकडे गेला आणि एका वेगवान अशा घोड्यावरती जाऊन तो बसला. आता घोड्यावर बसल्यानंतर तो घोडा वेगानं पळायला लागला आणि बाकीच्यांना वाटलं राजाचा आदेश असेल, आणि हा ब्राह्मण घोड्यावरती निघून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पोचला. आणि त्या ठिकाणचा राजाच्या महालामध्ये गेला बघा, फार म्हणजे घोडा त्या ठिकाणी आत गेला राजवाड्यात. आणि ज्या ठिकाणी राजा आणि राणी झोपली होती त्या ठिकाणी हा ब्राह्मण जाऊन झोपला त्या राणी शेजारी. सकाळ झाली, राजानं पाहिलं तर राजा क्रोधित झाला. मायला म्हणला, ब्राह्मण येऊन ह्या ठिकाणी झोपलाय. सभा बोलवली त्या ठिकाणी, राजदरबार बोलवला आणि या ब्राह्मणाला फाशी शिक्षा सुनावण्यात आली बघा. परंतु हुशार त्या ठिकाणी राजाने आपल्या जे हुशार पंडित असतात दुसरे बोलवले. आता फाशी तर ठरवली, मग ब्राह्मणाला विचारलं तू इथे का येऊन झोपला? आणि त्यावेळेला ब्राह्मणांनी खरं खरं सांगायला चालू केलं, अहो म्हणला माझ्या मनामध्ये कुठलाही वाईट विचार नाही, मला स्वतः यमराजानं सांगितलंय, यमदूतानं सांगितलंय की माझा सहा महिन्यांनी मृत्यू फाशी लावून दुसऱ्या राज्यात होईल, तुम्ही आमच्या राजाला विचारा हे सगळं. आता राजाकडे एक दूत पाठवला त्या राज्यात, ज्या राज्यातून ब्राह्मण आलाय, त्या राजाने खरं खरं सांगितलं सगळं. म्हणला ही अशी घटना घडणार होती, सहा महिन्यांनी मृत्यू, म्हणून माझ्या राजवाड्यात मी स्वतः याला एक घर दिले बांधून, आणि हा झोपेत तुमच्या इथं आलाय, कुठलीही वाईट विचाराच्या मनामध्ये नाही. आता राजानं तर फाशी शिक्षा दिलेली होती, हुशार विचारवंतांना बोलावलं, आता काय करायचं का, तर मोहर लागली होती राजाची फाशी शिक्षा म्हणून.
जर फाशी शिक्षा याला द्यावी ना नाही तर राजाचं खोटं ठरल. मग हुशार मंत्री आहेत, त्यांना बोलावलं. म्हणले काय करावं याच्यावरती उपाय? ब्राह्मणाला जर विनाकारण शिक्षा दिली तर केवढं मोठं ब्रह्महत्येचं पातक लागल. मग एका बुद्धिवंत मंत्र्यानं सांगितलं, एक साधासा धागा घ्या, कवळा धागा, यांनी फक्त फाशी दिल्यासारखं करा, म्हणजे हा ब्राह्मण बी मारणार नाही, तुमचं बोललेला शब्द खरा ठरेल. आणि कोवळा धागा आणला त्या ठिकाणी, फक्त कोवळा असा तुटणारा लगेच या ब्राह्मणाच्या गळ्याला लावला. जसं फाशी दिल्यासारखं करायला लागले त्याच ठिकाणी या ब्राह्मणाची नस तुटली हो, धागा तुटलाच नाही, रक्त वाहिलं आणि त्या ब्राह्मणाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मित्रांनो, या ठिकाणी नियतीने तपलं सत्य खरं केलं बघा नियतीने. पण नियतीचा डाव हा कधीच कोणाला चुकला नाही. विचार करा, या ब्राह्मणाला वाचवण्याचा राजाने किती प्रयत्न केला, या राजाने इकडे प्रयत्न केला, परंतु नियतीने तो डाव साधला आणि ब्राह्मणाचा मृत्यू जो आहे तो महाकालने सांगितल्याप्रमाणे फाशीनं झाला. म्हणून मित्रांनो, जीवनामध्ये काही चांगल्या घटना घडतात, काही वाईट घटना घडतात, ह्या घडणाऱ्या असतात. दुःख कधी मानायचं नाही त्या घटनेतून. उत्तम प्रकारे भगवंताच्या नामस्मरणात जीवन जगायचं, चांगला विचार करायचा, सकारात्मक विचार. कधीही कुणाला आपल्यापासून त्रास होऊ नये असं जीवन जगायचं. कारण घडणाऱ्या घटना आहेत, देवालाही त्या चुकत नाहीत, लक्षात घ्या. आणि देवही काही करू शकत नाही. हा जो नियम आहे तर भगवंतालाही कर्माच्या नियमामध्ये बदल करता येत नाही. त्यामुळे उत्तम प्रकारे या भक्तीमध्ये जीवन आपण घालवू शकतो आपलं. कारण एक दिवस आपल्याला ही सगळं सोडून जायचंय, हा फक्त शब्द कधी विसरायचा नाही. जायचंय आपल्याला इथून एक दिवस. ओम नमो भगवती वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.